माझं नाव राजेंद्र भाऊराव ठाकरे, मुक्काम हातलोणी, पोस्ट तालुका कोरपना, हा जिल्हा चंद्रपूर, पूर्व विदर्भ.
हां, हं.
कापूस, सोयाबीन, तूर, गहू, ज्वारी हे सर्व पिके घेतो.
हां, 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 हां.
आणि ह्या एस आर टीच्या भरोशावर माझ्या व- चार वर्षात वडिलाचं पाच लाख रुपये कर्ज मी फिटवून फिटलं एस आर टीच्या भरोशावर.
बर. वा. बर.
चार वर्षात जुनं जे होतं ते पाच लाख रुपये कर्ज ते पूर्ण एस आर टीच्या भरोशावर संपवलं.
हां.
आज मी सुखी समाधानी, मुनाफा वाढलेला आहे.
बर.
उत्पादन पंचवीस टक्के झालं, पण मुनाफा भरपूर वाढलेला आहे.
हां. बर. नाही, तुमचा खर्चामध्ये तुम्ही बचत झाली म्हणताय, म्हणजे इतर शेतकऱ्यापेक्षा तुमची कोणती बचत झाली ते सांगा जरा.
हो हो. खत बी कमी लागते आणि माल खत मागत नाही आणि जमीन अं, व्हायचा खर्चच नाही, कोणताच नाही, कुठ कुठलीच नाही.
हां. हं. कुठलीच मशागत करत नाही. म्हणजे चार वर्षापासून तुम्ही बेड मोडलाच नाही.
नाही नाही नाही, तोच तोच बेट आहे. आता बी सत्तेचाळीस टेम्परेचरमध्ये गांडूळ गांडूळ माझ्या शेतामध्ये तो दोन इंचाला मिळतो.
बर. पण आता मला सांगा, आपल्याला समजा तुमच्याकडे कापूस लावला, म- अं, सोयाबीन लावलं, ते नांगरणी, वखरणी, बेड पाडणे, साधारणतः किती खर्च येत असेल हो?
एकरी दहा हजार रुपये.
हां, एकरी किती?
दहा हजार.
मग तो द- दहा हजार तर तुमचा वाचलाय.
हो.
आणि पुन्हा निंदे बिंदे करायची गरज नाही, काय नाही.
काय काही नाही.
मग तणाचं नियंत्रण कसं करताय?
तणनाशक. हो.
तणनाशक वापरताय. बर.
नमस्कार, मी कृष्णा बाबूजी गेडाम, विदर्भातला, आपल्या महाराष्ट्रातला आखरी टोक आमचा गाव. आमच्या गावाला लागून तेलंगणा आहे. आमच्याकडे कापूस, भात, गहू, ज्वारी, चना, मका इत्यादी पीक होते. आणि मी दोन हजार वीसपासून एस आर टीमध्ये प्रयोग करणं माझं चालूच आहे, अजूनही चालू आहे. आणि ह्या वर्षीचा अनुभव, प्रथमतः आम्ही भात एस आर टीमध्ये केला. भात लावल्यानंतर दुसरं पीक, तिसरं पीक नव्हतं, नाही येत, कारण की पाण्याचा निचरा नाही नाही होत. पण एस आर टी केल्यामुळे पाण्याचा निचरा झाला. पण दुर्दैवानं असं झाला का निसर्गाचा मला फटका बसला एस आर टीमध्ये. दीड एकरचा एस आर टीचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आम्हाला दीड एकरमध्ये साठ ते सत्तर पोते धान होतात. पण एस आर टीमध्ये माझा असा झाला आहे, पाच दाणे टाकले तर पंच्याहत्तर फुटवे आले, पस्तीस ते पंच्याहत्तर फुटवे, आणि पंच्याहत्तर लोंबसुद्धा निघले. माझा आश्वासन होता नव्वद ते पंच्याण्णव पोते होईल एकरी, पण दुर्दैवानं असं झाला, शीट ब्लाईट आला, वातावरण टेम्परेचर एकदम रोग आला, रोग काही कंट्रोल झाला नाही, कंट्रोल नाही झाला.
रोग.
फक्त मला किती झाले, सतरा पोते धान झाले, सत्तर जागी सतरा पोते धान झाले.
हं.
मी नाराज होतो, आजूबाजूचे वेडे म्हणत वेडे म्हण म्हण- म्हणत होते. पण नंतर मी हिशोब काढलं, कॅल्क्युलेशन केलं, तर मला फक्त पंचवीस सव्वीस हजार रुपये खर्च आला कापणीपासून, टोकणीपासून तर हार्वेस्टिंग करतपर्यंत. आणि त्याच्यात पुन्हा भात मळणी म्हणजे राईस करणे, सात पोते सात क्विंटल तांदूळ झाला. सात हजार रुपयाच्या प्रमाणे मी सात क्विंटल विकलो, एकोणपन्नास हजार रुपये मला रक्कम झाली आणि मला खर्च फक्त पंचवीस हजार झाला. पन्नास टक्के माझा उत्पन्न वाचला.
बरं.
आणि माझ्या आईच्या शेतामध्ये तीन एकर पारंपरिक पद्धतीनं ते लागवड करतात. त्यांना साठ पोते झाले. हिशोब केल्यानंतर पंधरा हजार रुपये खिशातून गेले आहे. हा माझा ह्या वर्षीचा अनुभव आहे. आणि एस आर टी शेती शेतकरी कर्जबाजारी नाही राहिला पाहिजे. एस आर टी त्याला करणे गरजेचं आहे आजच्या काळामध्ये. एस आर टीनं आपले प्रति एकर पंधराशे पंधरा हजार रुपये पारंपरिकपेक्षा पंधरा हजार रुपये दरवर्षी वाचतात. एका शेतकऱ्याचे पंधरा एकर असून शेती त्याच्या सरळ त्याचे दीड लाख रुपये वाढले. उत्पन्न आपला सरासरी म- समाधानकारक उत्पन्न येतो, आपले पैसे वाचतात, आपले कर्ज मुक्त होत.
तेलुगूमध्ये सांगा ना काय.
నేను కృష్ణ వాగుజీ గెడాం, ఆ, రాజురా, చంద్రపూర్ డిస్టిక్, తెలంగాణ బార్డర్, మహారాష్ట్ర. నేను రెండు వేల ఇరవై నుంచి ఎస్ఆర్టీ తంత్రజ్ఞానం నుంచి చేంజ్ చేస్తున్నాను. ఎస్ఆర్టీలా మనకి ప్రతి సంవత్సరం పదిహేను వేల రూపాయలు మిగులుతాయి. మన ఎస్ఆర్టీలా భూమి దున్నే పని లేదు. ఒకసారి బెడి చేసినాక బెడి మీద మూడు క్రాపులు తీసుకుంటాం.
तुमचं सेपरेट घेतो तुमचं.